कुणाच्या मनमानीने चालत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालतो आणि चालणार. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका. मी स्वतः ताईंचं बोलणं इथे ऐकलेलं आहे. माझी सगळ्याच संघटनेतल्या जे कोणी सगळे आपले आंबेडकर साहेबांचे जे प्रेमी इथे आपण सगळे बसलेलो आहोत, आपण सगळे एकाच बाजूने आहोत. कोणी वेगळं नाही, कोणी परका नाही, कोणी बाहेरचा नाही. आपली जेवढी ताकद एक राहील तेवढा आपल्याला या अन्यायाच्या विरोधात लढता येईल. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की आपण सगळेजण एकत्र बसून एकत्र मिळून आपण पहिलं सरकार दरबारी जाऊया, सरकारला विनंती करूया की बाबा हा अन्याय आमच्या भगिनीवर झालेला आहे, तिला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि जर नाही मिळाला तर हा लॉंग मार्च वगैरे तुम्ही काय करताय. पण माझी एकच विनंती पुन्हा मी सांगेन की मी जेव्हा जेव्हा तुमच्या ह्या कार्यक्रमांना येईन तेव्हा मी खासदार म्हणून येणार नाही, तुमची एक बहीण म्हणून मी तिथे येणार. कारण का एक नागरिक म्हणून मला तुमच्याबरोबर, आपल्याला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. कुठल्याही पक्षाचे लोक, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत मान सन्मान करू, पण राजकीय व्यासपीठ नाही हे, हे एक सामाजिक व्यासपीठ म्हणून राहील. आणि आपण सगळे मिळून बीड आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ज्या हत्या झालेल्या आहेत त्या सगळ्या हत्येंचा जोपर्यंत न्याय मिळत नाही, हम सब एक है.